नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. तर बांधकाम कामगारांना आता अत्यावश्यक वस्तूसोबत पेन्शन सुद्धा दिल्या जाणार आहे. तर हे पेन्शन वर्षाला 12,000 रुपये हे दिल्या जाणार आहे. तर या संदर्भात महाराष्ट्र शासनातर्फे एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर काय GR आहे आणि कागदपत्र कोणकोणती लागणार आहे, अर्ज कसा करायचा आहे व शर्ती अटी काय आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. चला तर मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेचा सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. तर हा GR 19 जून 2025 ला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात शासन निर्णय काय आहे ते बघूया. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर म्हणजे बांधकाम कामगाराचे 60 वर्ष पूर्ण झाले असेल अशा बांधकाम कामगाराचा निवृत्ती वेतनासाठी शासन मान्यता देण्यात येत आहे. तर त्याच अनुसरून मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती वेतन योजनेचा सविस्तर कार्यपद्धती SOP पुढील प्रमाणे विहित करण्यात येत आहे. त्यानंतर निवृत्ती वेतन योजनेचे पात्रता आणि निकष काय आहे ते बघूया. तर त्यामध्ये वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान 10 वर्ष नोंदीत असलेले बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. म्हणजेच वयाची 60 वर्ष पूर्ण झाली असेल आणि सतत 10 वर्षापेक्षा जास्त बांधकाम कामगार म्हणून नोंदीत असाल तर असे सर्व बांधकाम कामगार या योजनेस पात्र असणार आहे. तर तसेच त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. तर त्यानंतर पती पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती पत्नी निवृत्ती वेतनास पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर निवृत्ती वेतनासाठी निकष आणि प्रमाण दर काय आहे ते बघूया. तर मित्रांनो, तुम्ही जर 10 वर्षे नोंदीत बांधकाम कामगार म्हणून काम केलं असेल, नोंदीत असाल तर 50% म्हणजे 6,000 रुपये तुम्हाला वर्षाला निवृत्ती वेतन मिळणार आहे. आणि जर तुम्ही 15 वर्षे नोंदीत बांधकाम कामगार म्हणून काम केलं असेल तर 75% म्हणजे 9,000 रुपये तुम्हाला वर्षाला मिळणार आहे. आणि त्यानंतर जर तुम्ही 20 वर्ष नोंदीत बांधकाम कामगार म्हणून काम केलं असेल, म्हणजे नोंदीत असाल तुम्ही, तर तुम्हाला 100% म्हणजे 12,000 रुपये तुम्हाला वर्षाला मिळणार आहे. म्हणजे महिन्याला 1000 रुपये तुम्हाला निवृत्ती वेतन मिळणार आहे. तर त्यानंतर सदरचा अर्ज पूर्णपणे भरून पात्र नोंदीत बांधकाम कामगाराने त्याचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यातील आहे त्या जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्राचे WFC प्रभारी बांधकाम आयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सहकारी कामगार अधिकारी यांच्याकडे जमा करायचा आहे. म्हणजे सदर अर्ज हा बांधकाम कामगाराने आपल्या ज्या जिल्ह्यातील नोंदीत असाल त्या जिल्ह्याचा आधार कार्ड सोबत जोडून तुम्हाला ते त्या अधिकाऱ्याकडे जमा करायचं आहे. तर त्यानंतर तुम्हाला निवृत्ती वेतन अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र जोडायची आहे ते बघूया. तर निवृत्ती वेतन अर्जासोबत तुम्हाला कागदपत्रामध्ये सर्वात पहिले म्हणजे तुम्हाला पत्त्याचा पुरावा तुमचा आणि तुमचा आधार कार्ड आणि त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा, त्यानंतर जन्म दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आणि बँक खाते पासबुक यांचे साक्षांकित छायाप्रत. तर हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला निवृत्ती वेतन अर्जासोबत जोडायची आहे. त्यानंतर आता तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे, तर पपत्र अ बांधकाम कामगार निवृत्ती वेतनाचा अर्ज. तर त्यामध्ये सर्वात पहिले तुम्हाला बांधकाम कामगाराचे नाव वरती टाकायचे आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर जन्म दिनांक तुम्हाला तुमची टाकायची आहे. त्यानंतर वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्याचे दिनांक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर नोंदणी झालेल्या जिल्ह्याचे ठिकाण तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर नोंदणी कालावधीचा तपशील तुम्हाला टाकायचा आहे. तर त्यामध्ये तुम्हाला तुम्ही सर्वात अगोदर कोणत्या तारखेला नोंदणी केली होती आणि त्यानंतर तुम्ही नूतनीकरण म्हणजे रिन्युअल कधी केलं होतं ते तुम्हाला दिनांक, त्याचा दिनांक टाकायचा आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये केलं होतं तो जिल्हा तुम्हाला इथे टाकायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेचा तपशील द्यायचा आहे. तर त्यामध्ये तुम्हाला बँकेचं नाव टाकायचं आहे, बँकेचा खाते क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर बँकेचा IFSC code टाकायचा आहे. त्यानंतर कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 कायद्याअंतर्गत लाभ घेण्यात येतो काय, होय किंवा नाही तुम्हाला टाकायचंय. घेत असाल तर होय, नसेल तर नाही असं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर कर्मचाऱ्याच्या प्रधान निधी आणि विविध तरतुदी कायदा अंतर्गत लाभ घेण्यात येतो काय, होय किंवा नाही तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर उपरोक्तप्रमाणे सदर करण्यात आलेली माहिती सत्य असून खोटी आढळून आल्यास नियमानुसार माझ्याविरुद्ध उचित कारवाई मी पात्र आहे याची मला जाणीव आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव लिहायचं आहे आणि तुम्हाला इथे सही करायची आहे. आणि त्यानंतर आता हे दुसरं प्रपत्र ब, प्रपत्र क, आणि हे प्रपत्र ड, हे तिन्ही तुम्हाला शासकीय कार्यालयीन आहे. तर हे तिन्ही कार्यालयीन कामकाजासाठी आहे, हे तुम्हाला सोडून द्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे आणि हे डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडायचे आहे आणि हा अर्ज भरून तुम्हाला तुमचं सदर अधिकाऱ्याकडे हा जमा करायचा आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.